नमस्कार. आज आषाढी एकादशी निमित्त मी सर्वांना एक आनंदाची बातमी द्यावीशी वाटते म्हणून सांगतो. आजपासून आमच्याकडे ज्या 10वी 12वी शिकलेल्या शेतकऱ्याच्या मुली आहे, गरीब कुटुंबातील मुली आहे, त्यांच्यासाठी आम्ही एक कन्यादान योजना राबवत आहे. तर ही योजना Parth Maratha Vadhu Var Suchak Kendraच्या माध्यमातून राबवत आहे. या योजनेचा हेतू एकच आहे की गरीब शेतकरी कुटुंबातील विधवा, घटस्फोटित मुलींसाठी, महिलांसाठी मोफत लग्न लावून देण्याची ही योजना आहे. कुठल्याही प्रकारची फी न घेता 100 मुलीकडचे आणि 100 मुलाकडचे 200 लोकांचं जेवण देऊन एक वैदिक पद्धतीने त्यांचा व्यवस्थित विवाह करण्याची जी योजना आहे, ती योजना मी संचालक रावसाहेब सोनवणे, Parth Maratha Vadhu Var Suchak Kendraचे संचालक, गाव माझं भादली, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. ज्या मुलींनी माझ्याकडे आपला स्वतःचा फोटो बायोडाटा पाठवलेला आहे आणि त्यांना जर कन्यादान योजनेमध्ये सहभागी व्हायचं असेल, त्याने बिनधास्त 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. आपल्या मुलीचा फोटो बायोडाटा शेअर करावा. तुमच्या योग्यतेप्रमाणे तुमच्या आवडेल अशा स्थळांशी आपण मध्यस्थी करून जमवण्याचा प्रयत्न करू. लग्न जमल्यानंतर ते लग्न आम्ही मोफत लावून देऊ. जर तुमची इच्छा असेल, तुम्हाला मोठा खर्च होतो तुमचा भाग, पण आमच्या योजनेमध्ये आम्ही 100 मुलं 100 मुली, 100 मुलाकडचे आणि 100 मुलीकडचे 200 लोकांमध्ये एखाद्या चांगल्या हॉटेलमध्ये व्यवस्थित लग्न लावून देतो वैदिक पद्धतीनं. खूप काही असा मोठा बँड बाजा डीजे डुजे असा याच्यात नाही, पण जे रीतिरिवाजानं आता अलीकडं जे खर्च लग्नाचा आवाढव्य खर्च आपण कसा वाचवता येईल आणि उरलेला पैसा त्यांच्या संसारात कसा लावता येईल, त्यासाठी मी ही योजना चालू केलेली आहे. या योजनेत सहभागी होण्यासाठी माझ्याशी संपर्क करा. माझे ऑफिस सिद्धार्थ गार्डनजवळ कार्तिकी हॉटेल शेजारी समर्थनगर येथे प्रोफेशनल कुरिअरच्या वरती पहिल्या मजल्यावर आहे. मुलीचा फोटो बायोडाटा आधार कार्ड घेऊन यायचं. माझ्याकडं फोटो बायोडाटा आधार कार्ड दिला, तुमच्या अपेक्षा सांगा, अपेक्षेप्रमाणे तुम्हाला स्थळ आम्ही देण्याचा प्रयत्न करू आणि आमच्या कार्यातून लग्न जमल्यानंतर आम्ही ते मोफतसुद्धा लावून देऊ. एवढं माझ्या वतीनं एक सर्वसाधारणच आहे, मी तुमच्यातलाच आहे, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला माहीत आहे शेतकरीची परिस्थिती कशी असते आणि लग्नाचा खर्च आबाढावे ते नाही करू शकत. मीही या प्रवाहातून आलेलो आहे.
आता मी माझ्या सिटीत आल्यानंतर माझे मुलं घडवले. तेथे दोन्ही मुली माझ्या इंजिनियर आहे, मुलगा माझा इंजिनियर आहे. माझी जी जबाबदारी होती ती मी आता पार पाडलेली आहे. पण आपल्या मराठा समाजासाठी, गोरगरीब शेतकऱ्यांसाठी काहीतरी करावंसं वाटतं, म्हणून ही कन्यादान योजना मी चालू केलेली आहे. ही योजना आपण सर्वांना कशी वाटते मला कमेंट करून सांगा. माझा संपर्क नंबर आहे 9403414087. या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.